नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की बा सकाळचे जे कामं आहेत ना, हे आई लवकर लवकर करून घेतात. फक्त मी आहे ना स्वयंपाक बनवत असते. तर म्हणून मग आज इथे मी आहे ना स्वयंपाकाची तयारी लवकर करून घेत आहे, कारण की आज आईने सांगितलं आज नाश्ता नको बनवू, सरळ स्वयंपाकच बनवून घे. तर म्हणून मग सर्वात अगोदर इथे आहे ना मी वरण भाताचा जो कुकर आहे ना हा लावून देत आहे. आणि त्याच्यानंतर मी विचार केला होता की आज मी बटाट्याची भाजी बनवणार आहे, पण आईने सांगितलं बा बटाट्याची भाजी की बनवू नको, आज मस्तपैकी डाळ भाजी बनव, कारण की पालक पण घरामध्ये आहे. तर म्हणून मग इथे मी आहे ना माझ्यासाठी फक्त दोन जे बटाटे होते ना हे उकडू घातले आणि यांच्यासाठी मग आज मी बनवत आहे पालकाची भाजी. तर फ्रेंड्स, सकाळी सकाळी आमची इथं आता आई बोलणे खात आहे यांच्या हातचे. त्याचं पण कारण आहे, कारण की खूप दिवस झाले हे म्हणत आहे आईला की आई गोड खाऊ नको, तुझं शुगर वाढेल, पण तरी आईने ऐकलं नाही. आई म्हणते नाही जास्त माझं शुगर वाढलेलं नाही आहे, मी पावडर घेत आहे, मेडिसिन खात आहे, तर जास्त वाढलेलं नाही आहे. आणि कालच आई दवाखान्यामध्ये जाऊन आल्या तर आईचं शुगर वाढलेलं आहे.
काय सांगून राहिली.
ह्या इथे आहे, ह्या इथे आहे, ह्या इथे आहे, लपत आहे, लपत आहे.
लपत आहे तुम्ही तर. काय कायला सांगत आहे हे त्याचं कारण सांगतो, कारण की कंचन ताईला आणि मुन्ना दादाचं माहीत पडलं ना आईचं शुगर वाढलं तर फोनवर जाम झापल्या जातात म्हणते. नाही मस्त बोलणे बसतात मग.
हा ना, दोघंही बोलतील मला.
मग इथं तर हे चालूच आहे बोलणं, आणखी फोन करून असते मग
हो ना, आता खाण्यात आलं ते
कंट्रोल मध्ये ठेवा लागते ना.
खाण्या.
लक्षात काही आलं नाही, असं वाटलं कमी आहे,
आम्ही
हा
खाल्लं. आता खाल्लं तर चांगलंच वाढलं.
अरे हो, म्हणजे शुगरवाले पेशंटले कसं राहते, गोड खाण्याची जास्त इच्छा होती, पण कंट्रोल करावं लागते.
कंट्रोल मध्ये ते कसं आईची चुकी नाहीये, ते पावडर घेतात नाही,
आणि आम्ही नाही, आम्ही तिघही बोलतो ना, तर आम्ही काळजीपोटीच बोलतो.
बरोबर आहे.
आम्हाला काळजी आहे आमच्या आईची, म्हणून आम्ही बोलतो. आम्ही चुकीचं करतो की बरोबर करतो हे तुम्ही सांगा.
आईनी बर, आईची शुगर याच्यासाठी वाढली कारण की त्या माणसाने जे पावडर दिली आईला काय वाटलं की हे बा कंट्रोल मध्ये करीन. आई ती पावडर घेतली, मेडिसिन चालू, आणि आई मस्त गोड खात नसल्या,
हो, त्यानं वाढलं ते आणि त्यानं सारा आकडा व्हायला अंगाले.
त्यांना जास्त वाढलं शुगर. सर्व कंबर दुखून राहिली, हात दुखून
हो, हे पूर्ण बधीर झालं ना, मी तुला कशी करत जाऊ, हे सारं बधीर झालं बधीर झालं.
हा आता मला वाटलं तुम्ही पावडर घेऊन राहिले म्हणून मग म्हटलं हो दुखत असणार.
मला असंच वाटे ना की बा आपण हे घेऊन राहिलो तर यानं फरक पडला, पण काहीच नाही फरक पडला.
<laughs> शुगर वाढ बरं झालं काल लावून दाखवलं.
धोका दिया पावडरने, धोका दिया.
हो ना.
कसं झालं ते आता घेऊ नका ते पावडर, जे आधीचे तेच घ्या.
नाही, आता ते पूर्ण घेऊन घेतो, सगळ्याच पावडरी घेतो आणि औषधही गोळ्याही चालूच ठेवतो, पण खात नाही आता गोड, गोड नाही खात.
हा गोड खाऊ नका.
हा डायलॉग नेहमी मारते बरं, शुगर वाढला की.
पण आता हा जेव्हा नाही पण मी काय पाजा बरं डोकं चल
नाही आता नाही खात. डोकं दुखून राहिलं सारं, सारं अंग दुखून राहिलं त्यांना.
त्रास तुलेच होते ना, आम्हाला नाही होत ना.
हो ना, म्हणून तर
मग सांगा. पण हे जेव्हा क्लिप ताई पाहतील तेव्हा काय
पण करण बोल, जाऊ दे, ऐकून घेईन.
एवढे दिवस महिन्या वर्षात ऐकूच राहिलं म्हणा, नवी काही नाही आहे त्या दोघांचं.
याचं ऐकलं तर तेच ऐकून दोघांचं.
पप्पांना सोडून दिलं, पप्पांनी मला सांगूच नको किती काही गोड खातो आता, ऐकतच नाही. मस्त काला जामून,
काला जामून, काला जामून आहे तो.
काला जामून,
आता नाही खाल्ला.
हा हे पा काला जामून, त्यानंतर आपली याची वडी, तिळाची वडी, त्यानंतर
तिळाची वडी, गुळाचा चहा.
तिळाची वडी गुळाची.
गुळाचा चहा नाही, गुड गुड चांगला असते.
अरे गुळ आहे तो,
अरे हो, पण
जास्त प्रमाणात झालं ते.
रव्याची बर्फी, रव्याची बर्फी, हा मग मस्त गोड खाल्लाय ना.
वाढतेच ना, काही ना काही तिच्या शुगर राहतेच ना.
आईचा चेहरा एवढं सगळं झाला आता, एवढं सगळं झाला चेहरा.
हजून आली आता.
मग चला करा तुम्ही आराम, आम्ही डाळ भाजी बनवतो आणि आज ते बाहेरचं अंगण पण साफ करायचं आपल्याला.
हम्म. हम्म. ठीक
आज सकाळीच तर मी वाचली, मग सर्व पाय दुखून राहिला माझा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हो ना, बाथरूम पाशी तिचा पाय स्लिप झालता.
हा मुचकला पाय माझा, दुखून राहिला.
पाहिजो पाहिजो
लक्षच नाही, खाली पाणी पडलेलं होतं माझं माहीत. बरं झालं एकदम पकडलं त्या दरवाजात.
होते त्यानं पोपडा आहे ते.
मतलब खाली पाहून चालत जाय,
हो ना.
मान वरतीच नको ठेवू.
वर ठेवते.
चला चला, फटाफट फटाफट रेडी करा तुम्ही आता, भूक लागलेली आहे मस्त जोरदार.
चला लागा कामाला मग आता. बर बरं, वरण भात लावला, डाळ भाजी मिक्स करून टाकून देतो, त्यानंतर पोळ्या टाकतो.
बर चला.
ठीक आहे फ्रेंड्स, मला आहे ना बेबी शॉवरच्या कार्यक्रममध्ये आहे ना खूप सारे गिफ्ट आलेले आहेत, तर ते पण गिफ्ट तुम्हाला दाखवायचे राहिले, तर म्हणत होते दाखवते दाखवते, पण कसं आता होतच नाही आहे. सर्व जे गिफ्ट आहेत ना हे मी एकत्र करून आईच्या रूममध्ये ठेवलेले आहेत. तर अगोदर मी आहे ना हे सर्व कामं आटपून घेते आणि त्यानंतर मग मी तुम्हाला ते गिफ्ट दाखवणार की बा मला काय काय गिफ्ट आलेले आहेत. आणि आज तर माझा जो पाय आहे ना हा जाम दुखत आहे, कारण की आत्ताच कारण सांगितलं मी तुम्हाला की माझा पाय आहे ना पाण्यावर स्लिप होता होता वाचला. म्हणजे मला माहितीच नव्हतं की बाथरूमच्या जवळ पाणी पडलेलं आहे. मी आंघोळ करून निघाली आणि तिथे थोडंसं पाणी सांडलेलं होतं, मला माहितीच नाही. तर बरं झालं मी दरवाजाला पकडलं, एकदम पाय माझा स्लिप झाला होता. तर त्याच्यापासून आहे ना माझा पाय म्हणजे जो हा पाय आहे ना जेवणा पाय हा आहे ना खूप दुखत आहे, तोच पाय एकदम स्लिप झाला. ते बरं झालं हे होते म्हणजे यांनी काही मला पकडलं नाही, कारण की हे बेडवर होते, तर मी एकदम दरवाजाला पकडला तर त्याच्यामुळे वाचली. तर त्यानंतर खूप बोलणे ऐकले मी यांच्या हातचे. तर आता जे पण मला कामं करायचे आहेत ना हे हळूहळूच करायचे आहे, तर म्हणून मग मी यांना शांततेनं कामं करत आहे, कारण की आता आईला पण बरं नाही, आईची शुगर वाढली तर आईची कंबर दुखत आहे, पाय दुखत आहे, हातपाय अकडलेले आहेत. तर म्हणून मग आता मी पण हळूहळूच कामं करते, कारण की यांनी सांगितलं जास्त दगदग करायची नाही आहे, 2-3 महिन्याचा प्रश्न आहे. ॲक्च्युली माझं कसं आहे माहिती आहे का, मला आहे ना कामं लवकर लवकर केलेले आवडतात, पण आता कसं आहे काही याच्या प्रेग्नन्सीमध्ये काही ना काही दुखतच आहे. माझे आहे ना दोन्ही हात आहेत ना हे अकडलेले आहेत आणि आता तर कंबरपासनं म्हणजे जो पाय आहे ना हा दुखत आहे.
तर चला, आज कशी तरी वाचली. जर आता लक्ष देऊनच चालावं लागत जाणार, कारण की कसं आता जे फर्श आहे पांढरी आहे, याच्यावर पाणी दिसत पण नाही सांडलेलं आहे की नाही आहे. तर आता हळूहळू सर्व कामं करावं लागतील मला. तर चला, आताच नाश्ता झाला, आईनी मी नाश्ता करून घेतला. तर सर्व टोपल्यामध्ये जे करंजा, शेव, चकल्या वगैरे होते ना, हे सर्व फिनिश करून घेतलं आम्ही त्याच्यामधलं. आणि सर्व आता भांडे घासायचे राहिले, तर अगोदर भांडे घासून घेते, त्याच्यानंतर मग लवकर स्वयंपाक करून घेणार, कारण की आज खूप सारे कामं आहेत. तुम्हाला गिफ्ट पण दाखवायचे आहेत की बा मला गिफ्ट काय काय आलेले आहेत. तर चला, अगोदर इथलं सर्व आवरून घेते, त्यानंतर मग बाकीचं कामं करणार.
आहे, पापडी आहे, सारंच आहे.
हां, मग फक्त आलूचे पापड करून घेऊ आपण नंतर.
आलूचे पापड करू थोडेसे आणि आलूचा किस आणि आलूचे हे चिप्स.
हां हां
मग एवढं करून मी आता मी नाही करत, वड्या घालून 2 किलोच्या
हां. यावेळेस पप्पांनी 5 किलो आलू आणले होते, तर सर्व आलू नाही ना कोंब येत होते, म्हणून मग आई आज त्याचं खीस बनवत आहेत.
वड्या मी घालल्या.
हो, आता पुढच्या महिन्यात येतील ना आलू? आलेले आहेत ना नवीन आलू, तर आलेलेच आहेत ना.
आलू आहे, आले अडतीतून आण लागते मोठे मोठे आलू.
हां हां, 2-3 किलोचेच करायला लागतात, कारण की 5-6 किलोचे कोणी खात नाही आमच्या इथं.
खाते मग मला तुझ्याकडे कुरळ्या खात नाही आता.
बैले लावले मी आहे नाही, 2 किलोचे मला वाटते पापड बैले लावले ना आलूचे, कोणी खात नाही. मग फक्त खीस करायचं आणि चिप्स करू, बाकी काहीच नाही करू. वड्या करून की म्हणजे कसं लेकर आल्यानंतर मग उन्हाळ्यात होत नाही, मग मग आराम करायला लागला तो पुरा उन्हाळ्यावर. ते पाणी ठेवलं का तिकडे की मोठा गंज पाहिजे होता ना, त्या कडेत मावीन काय?
त्याच्यात बसन ना, बसन ना त्याच्यात बसणार नाही.
नाही, पाणी वर येणार आहे ना, तो मोठा वरचा गंज पाहिजे.
अजून का?
<laughs>
गॅस चालू आहे. काय करू
अहो, हे कढई आहे ना, हे छोटी झाली ना, या कढईमध्ये मावणार नाही आहे ते. हा नाही, तो सर्वात मोठा गंज तो आला, तो पाहिजे. <laughs> ॲक्च्युली यांच्याकडे आहे ना ड्युटी लावलेली आहे आम्ही, काय पण वर ठेवायचं असलं की यांनाच त्रास देतो. <laughs> हां, याच्यामध्ये कसं बरोबर मावलं जाते सर्व. पाणी ठेवून देतो, याच्यामधलं पाणी फक्त याच्यात टाकून दे जा ना, आणखीन पाणी लागेल. आलूचं खीस जास्त आहे ना, ते 5 किलोचे आहे ना, मग मावणार नाही ना. तर आता आईने या कढईमध्ये पाणी ठेवलं होतं गरम होण्यासाठी, तर पाणी गरम व्हायचं आहे आणखीन. या गंजामध्ये टाकून देता का? ती कढई गरम नाही आहे म्हणे, जास्त गरम नाही आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही कापड घेऊ शकता. देऊ का? पाहिजे हडू टाका. यांच्याकडे ड्युटी लावली आता. भरू दे थोडंसं पाणी आणखीन, कारण की एवढ्या पाण्यात होणार नाही ना. चुलीवर असतं ना तर आतापर्यंत पाणी मस्त असं गदगद गरम झालं असतं, हे उकडी आली असती त्याला, उकडी
फुल मांडा लागेल मला.
असं वाटतंय मला बाहेर चूल मांडून द्या. पण आपल्या इथे इंधन नाही ना, इंधन नाही ना, म्हणजे काळ्या वगैरे नाही येत ना. शेतामध्ये तर भरपूर आहे पण घरी नाही आहे.
बस होणार, बस होणार, टाकून द्या त्याच्यामध्ये. मला मागच्या ब्लॉगमध्ये कमेंट आली की ताई आता तुला 7वा महिना लागलेला आहे तर तू माहेरी गेली नाही का? तर आता हे याचं उत्तर मी देऊ शकत नाही, याचं उत्तर तुम्हीच देणार आहे. <laughs>
याचं उत्तर
हां.
मीच नाही म्हटलं,
आ?
मीच नाही म्हटलं.
हां, मग मी तेच म्हटलं, मी तर काही म्हणू शकले, म्हणून म्हटलं चला आता हेच याचं उत्तर देणार आहे, कारण की मी तर जायला तयार होती पण यांनी मला नाही म्हटलं, तर कारण पण आता हेच सांगतील पूर्ण कारण.
पूर्ण कारण काहीच नाही आहे.
हां.
बस मी तिला तुला सांगितलं होतं ना की बा 9व्या महिन्यात जा, तर आपल्या गावातल्या गावातच आहे ना, तर टेन्शन नाही.
हां. <laughs> बघा हे कारण आहे, गावातल्या गावात आहे म्हणून. बघा कारण बघा काय दिलं यांनी, गावातल्या गावात असल्यामुळे मुलींनी जाऊ नये.
जा, पण आता 9व्या महिन्यात आता जाशील 3 महिने हे, मग 3 महिने आणखी राहशील तिथे, म्हणजे 6 महिने म्हणजे अर्धा वर्ष तसंच गेलो.
हम्म, हम्म, हम्म. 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 ओहो, ती पण तुम्ही खरं सांगा मला 3 महिने राहू देणार आहे का बाळ झाल्यानंतर?
आणि बाळ झाल्यावर तर
हां
जमणार नाही ना.
हां, तेच त्या दिवशी मला काय म्हणतात हे बस म्हणजे लागलं तर आपण बारसे आपल्या घरीच करू, फक्त 1.25 महिना झाल्यानंतर तुला आणणार मी, म्हणजे बारसं पण इथंच, पण बारसं आईच्या इथं राहणार आहे.
हो चालते.
हां, मग सांगा ना पूर्ण कारण.
कारण काय आहे? का म्हटलं जाऊ नको, 9व्या महिन्यात जाय.
एवढंच आहे, एवढंसं एवढंसं.
हा, 9व्या महिन्यात जाण्यासाठी मीच म्हटलं होतं, कारण कामच नाही मग.
हां,
<laughs> कोणी ना कोणी पाहिजे ना भांडायला दिवसभर.
मग आई
नाही आम्ही दिवसभर भांडायला पाहिजे ना म्हटलं कोणी ना कोणी.
म्हणून मग 9व्या महिने जातो तुझ्या आईच्या इथं.
<laughs>
मग कारण कोणतं दिलं त्यांनी?
पण 1.25 महिन्यानं वापर
त्या दिवशी ताई काय म्हणे,
काय म्हणजे
ताई म्हणे पाठवूच नको. मी म्हटलं आता यांना हे म्हटलं तुम्हीच बोलून घ्या यांच्यासोबत.
बर
हां, तर हे आहे ते कारण.
बर.
आता पाण्याला उकळी आल्यानंतर आई याच्यामध्ये टाकलेली आहे तुरटी, त्याच्यानंतर मीठ,
हे टाकून द्यावं लागते त्याच्यात.
बस त्यानंतर ते टाकून द्यायचं आहे ना.
उकळी येऊ द्यावं लागते त्याला, जास्त नाही शिजू द्यावं लागत ते.
बरं, असं तात्पुरतं फक्त.
हा, उकळी आल्यावरच टाकावं लागते ते.
बरं ठीक आहे. उकडी आल्यानंतर म्हणजे पाण्याला उकडी आल्यानंतर मग जे आलूचं खिस आईने करून ठेवलेलं आहे या बकेटमध्ये, हे मी गंजामध्ये टाकून देणार.
तर फ्रेंड्स, जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की बा माझ्या बेबी शॉवरच्या प्रोग्राममध्ये मला खूप सारे गिफ्ट मिळालेले आहेत. तर हे आहेत ते सर्व Gifts. तर याच्यापैकी मला कोणी कोणी काय काय दिलं हे मी तुम्हाला सांगणार, पण एकदम मला प्रॉपर माहीत नाही आहे, कारण की खूप सारे गिफ्ट मिळालेले आहेत. साड्या आहेत, टॉवेल्स आहेत. तर कोणी कोणी कोणती कोणती साडी दिली जे माझ्या लक्षात आहे हेच तुम्हाला मी सांगणार. बाकीच्यांचं कसं आता माझ्या कार्यक्रमाच्या वेळेस इतकी गडबड झाली होती, तर जसे जसे मला Gifts मिळाले ना तसे तसे जे Gifts आहेत ना हे मी कल्याणीताईकडे दिले होते. तसं तर मला ना खूप सारे Gifts मिळालेले आहेत, पण या गिफ्ट्समध्ये जे सिलेक्टेड माझे जे Gifts आहेत ना हेच मी तुम्हाला दाखवणार. जसे की माझ्या आईच्याकडचे, माझ्या बहिणींचे, कंचनताईंनी पण माझ्यासाठी आणलेले आहे, साडी आणलेली आहे, ते तुम्ही त्यांच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. पण पुन्हा मी तुम्हाला त्यांची साडी दाखवणार, कारण की त्यांची साडी खूप सुंदर त्यांनी माझ्यासाठी आणलेली आहे. आणि कल्याणी ताईंनी पण माझ्यासाठी Gifts आणलेले आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार. माझ्या ताईंनी माझ्यासाठी काय काय आणलं हे पण मी तुम्हाला दाखवणार. तर सर्व Gifts तर तुमच्या समोर आहेतच, पण यांनी काय काय आणलं हे मी तुम्हाला आता प्रॉपर दाखवणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या माहेरची साडी. तर माझ्या आईने माझ्यासाठी ही साडी आणलेली आहे, खूप सुंदर साडी आहे. ॲक्च्युअली मी याच्यावरचा ब्लाऊज आता नाही शिवणार, नंतर शिवणार बेबी झाल्यानंतर. तर ही साडी माझ्या आईने माझ्यासाठी आणलेली आहे. आणि त्याच्यानंतर यांच्यासाठी कपडे आणलेले आहेत, त्यांचे कपडे पण दाखवून देते मी तुम्हाला. हा ड्रेस माझ्या माहेरून आहे ना यांच्यासाठी आलेला आहे. त्याच्यानंतर ही एक साडी आहे जी अंटीने आणलेली आहे माझ्यासाठी, कारण की माझ्याकडे ना लाईट पिंक कलरची साडी नव्हती, तर अंटीने सांगितलं होतं की बा तुझ्या अंगावर हा कलर खूप छान दिसेल. तर ही एक साडी आहे जी अंटीने माझ्यासाठी आणली. त्याच्यानंतर साडी दाखवणार मी तुम्हाला आता कंचनताईंनी माझ्यासाठी आणलेली आहे येल्लो कलरची. आणि गंमत अशी झाली आमच्या घरामध्ये की बघा कंचनताईंनी सेम साडी कल्याणीताईसाठी पण ऑर्डर केली आहे. तर आमच्या दोघीकडे आता सेम साड्या आहेत, डिझाईन पण सेम आहे आणि कलर पण सेम आहे. तर ही साडी कंचनताईकडनं मला मिळालेली आहे आणि यांच्यासाठी कपडे मिळालेले आहेत. तर ते कपडे मी तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवते, अगोदर मी माझे कपडे दाखवून देते तुम्हाला. तर पहिला कुर्ता सेट आहे हा, जो माझ्या मोठ्या ताईकडनं मला मिळालेला आहे. तर आणखी मी ट्राय नाही केलेला आहे, फक्त बघितला होता, तर मला खूप आवडला. तर माझ्या मोठ्या ताईने माझ्यासाठी हा कुर्ता सेट आणलेला आहे. खूप सुंदर कलर आहे, तुम्हाला कसा वाटला हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. तर खूप सारे Gifts आहेत, जे जे सिलेक्टेड आहे हेच मी तुम्हाला दाखवते, कारण की जर मी हे सर्व गिफ्ट जर तुम्हाला दाखवायला बसले ना, जो व्हिडिओ आहे ना हा खूप लॉंग होणार. तर त्याच्यामुळे मी यांना जे जे सिलेक्टेड आहेत हेच जे Gifts आहेत ना हे तुम्हाला दाखवते. हा आहे त्याच्यावरचा पॅन्ट, त्याच्यानंतर ही आहे ओढणी. तर हा कुर्ता सेट झाला माझ्या मोठ्या ताईकडून मला मिळालेला आहे. आणि त्याच्यानंतर माझ्या 3 नंबरच्या ताईकडनं मला हा कुर्ता सेट मिळालेला आहे.
हा तर खूपच सुंदर कुर्ता सेट आहे, मला खूप आवडला. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण व्हाईट आहे आणि याच्यामध्ये खूप सुंदर अशा प्रकारची डिझाईन आहे. तर हा तर कुर्ता सेट आहे, मी एवढा लवकर वेअर करणार नाही आहे, कारण की पूर्ण व्हाईट आहे आणि बेबी झाल्यानंतर मग तुम्हाला तर माहिती आहे बेबी झाल्यानंतर किती सारे म्हणजे कामं पुरतात, तर कसं आहे त्याच्यावर डाग लागू शकते, म्हणून मी एवढा लवकर घालणार नाही आहे. हा बेबी 1 वर्षाचा झाल्यानंतरच मी हा कुर्ता सेट घालणार आहे. तर हा कुर्ता सेट आहे ना माझ्या 3 नंबरच्या ताईकडनं मला मिळालेला आहे आणि हा आहे त्याच्यावरचा पॅन्ट. तर आता कसं मी जाडी झालेली आहे ना, तर हे या कुर्ता सेटवरची पॅन्ट आहे ना मला होणार नाही आहे. आणि त्याच्यानंतर माझ्या 2 नंबरच्या ताईकडनं मला आहे ना हा कुर्ता सेट मिळालेला आहे. हा पण कुर्ता सेट खूप छान आहे, त्याचा कलर पण खूप छान आहे, कारण आणि मला आहे ना असाच कलर आवडतो म्हणून माझ्या ताईने असाच कलर आणलेला आहे. खूप लाईट वेट आहे आणि वेअर करायला पण खूप इझी जाणार अशा प्रकारचे सर्वांनी माझ्यासाठी कुर्ता सेट आणलेले आहेत. म्हणजे मी आहे ना कल्याणी ताईला, माझ्या बहिणींना सर्वांना सांगितलं होतं की बा मी जास्त साड्या घालत नाही आहे, तर माझ्यासाठी साड्या काही आणू नका, तर म्हणून त्यांनी माझ्यासाठी कुर्ता सेटच आणलेला आहे. तर हा आहे या कुर्त्यावरचा पॅन्ट आणि ही आहे ओढणी. आता तुम्हाला दाखवते मी की बा कल्याणी ताईंनी माझ्यासाठी कोणता कुर्ता सेट आणलेला आहे. तर हा पण कुर्ता सेट खूप सुंदर आहे. ॲक्च्युली हा माझ्या चॉईसचा आहे, कारण की कल्याणी ताईने मला सांगितलं होतं तुला जो कुर्ता सेट आवडतो तो म्हणजे त्याची लिंक मला पाठवून दे, तर म्हणून मग मी ताईला आहे ना हा कुर्ता सेट सांगितला होता. खूप सुंदर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कॉटनचा आहे. हा पण खूप सुंदर आहे आणि वेअर केल्यानंतर खूप छान दिसेल. आणि त्याच्यानंतर हा आहे या कुर्ता सेटवरचा प्लाझो आणि ही आहे ओढणी. तर हे होते माझे Gifts जे मला माझ्या बहिणीकडनं, कल्याणी ताईकडनं, कंचन ताईकडनं मिळालेले आहेत. तर आता तुम्हाला दाखवते मी की बा यांना काय मिळालं. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवते की बा कंचन ताईंनी यांच्यासाठी कोणता ड्रेस आणला. तसं तर तुम्ही पाहिलंच असेल त्यांच्या ब्लॉगमध्ये, पण पुन्हा मी तुम्हाला दाखवून देते. तर कंचन ताईंनी यांच्यासाठी ना हे शर्ट आणि हा जीन्स, हा ड्रेस आणलेला आहे. खूप सुंदर आहे. यांनी वेअर आणि यांनी ना वेअर करून पण दाखवला होता, खूप सुंदर दिसत होते त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर कल्याणी ताईंनी यांच्यासाठी हा ड्रेस आणलेला आहे. ब्लॅक कलरचा पूर्ण पॅन्ट आहे आणि शर्ट तर सेम आहे, म्हणजे कलर दोघींचे थोडेसे डिफरंट आहे, पण असं वाटते की बस सेम आहे. तर हे दोन ड्रेस आम्हाला कल्याणी ताई आणि कंचन ताईकडनं यांना मिळाले. हे झाले घरचे Gifts. आणि मला आहे ना बाकीच्यांनी खूप साऱ्या साड्या दिलेल्या आहेत, तर बघू शकता खूप साऱ्या साड्या झालेल्या आहेत. त्याच्यापैकी ही एक साडी आहे ग्रीन कलरची, ही पण खूप सुंदर आहे. त्यानंतर येल्लो कलरची, पिंक कलरची. आणि मी म्हणजे असा विचार नव्हता केला की इतक्या साऱ्या मला साड्या मिळतील, तर खूप साऱ्या साड्या मिळालेल्या आहेत. तर ही एक ऑरेंज कलरची आहे आणि ही साडी मला माझ्या काकूची, म्हणजे माझी जे 2 नंबरची काकू आहे ना त्यांनी दिली. आणि त्याच्यानंतर मला ज्या ज्या माहिती आहे मी तुम्हाला ते सांगणार. आणि ही एक जी साडी आहे ना ही मला वाटते यांची आत्या आहे ना, यांच्या आत्याच्या मुलीने दिलेली आहे, अकोलेवाल्या ताई आहेत ना त्यांनी दिलेली आहे. आणि ही मला माझ्या छोट्या काकूनी दिली. त्याच्यानंतर ही साडी माझ्या चुलत बहीण आहे त्यांच्या सासूबाईंनी दिलेली आहे. आणि ही साडी मला कल्याणी ताईच्या आईने दिली. आणि बाकीच्याचं तर मला म्हणजे एवढं माहिती नाही आहे, कारण की कसं आहे तेव्हा खूप गडबड झाली होती ना, तर तेवढं मला माहीत नाही की बा कोणी कोणती कोणती साडी दिली. फक्त ह्या ज्या आधी आल्या होत्या ना, तर यांचं फक्त मला माहिती आहे की बा यांनी मला कोणत्या साड्या दिल्या. बाकीचं तर कोणी कोणी काय काय दिलेले आहेत ना, हे सर्व कल्याणी ताईला माहिती आहे, कारण की त्यांनीच आहेर घेतला होता माझ्याजवळचा. तर हे एवढ्या साऱ्या पूर्ण साड्या आहेत. आणि त्याच्यानंतर एवढे सारे ना मला ब्लाऊज पीस मिळालेले आहेत. त्याच्यानंतर इथे आहेत सर्व म्हणजे कॉलनीच्या ज्या बाया होत्या ना त्यांनी पण आणलेले आहेत ब्लाऊज पीस. तर खूप सारे ब्लाऊज पीस मिळालेले आहेत. आणि यांना आहे ना एवढे सारे टॉवेल मिळाले. आणि त्याच्यानंतर माझ्या वहिनीने म्हणजे माझी जी मानलेली वहिनी आहे ना त्यांनी माझ्यासाठी खूप छान असे कानातले आणलेले आहेत, खूप सुंदर आहेत रेड कलरचे. तर त्यांनी मला म्हटलं तर ताई नक्की वेअर करसाल, तर म्हटलं हो. तर खूप सुंदर आहे, बघणार मी एखाद्या वेळेस वेअर करणार तर तुम्हाला दाखवणारच आहे. खूप सुंदर कानातले आहेत. तर हे आहेत ते गिफ्ट जे मला माझ्या बेबी शॉवरच्या प्रोग्राममध्ये मिळालेले आहेत. आणि हे Gifts तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा Vlog मी इथेच थांबवते. आणि आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूयात अशाच पुढच्या छानशा व्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.